रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा, आज आहे 15 तारीख आणि आम्ही निघालेलो आहोत माझ्या मुलीकडे लातूरला. CETची परीक्षा आहे तिची तिथं. तर त्याला सेंटरपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही इथून दोघंजणं निघालेलो आहोत आणि माझ्या बहिणीचे मिस्टर देखील येणार आहेत आमच्यासोबत. तर जाताना मी काय काय सोबत घेतले बघा, हे खरबुजं घेतलेत, हे कॉफीची चॉकलेट घेतलेत, कारण आता 4 मेला नीटची परीक्षा आहे, तर रात्रीचं जागावं लागतं म्हणून कॉफीची चॉकलेट घेतलेली आहे. आणि ही गावरान केळी आहे, गावरान केळी घेतलेली आहे, अजून पिकलेली नाही आहे. तिथं जाऊन मीच ती व्यवस्थित एका कपड्यामध्ये गुंडाळून ठेवणार आहे. आणि द्राक्षे घेतलेले आहेत, खारमुरे शेंगदाणे केलेत, तिला आवडत नाहीत खारे शेंगदाणे आणि त्यातूनही ती माझ्याकडून थोडेसे जळलेत, आता काय माहिती खाती का नाही, पण घेतलेत मी तरी पण. ह्या चिंचा घेतलेल्या आहेत, आवळे घेतलेत, कारण माझं असं म्हणणं असतं ज्या त्या सीझनचं ज्या त्या वेळेस खाल्लंच पाहिजे. आपल्या मुलांवर आपलं पूर्ण कॉन्फिडन्स पाहिजेत की ते काही खाल्लं तरी ती आजारी नाही पडणार. तर बघा, ही कैरी घेतलेली आहे, फुटाणे घेतलेत, चिक्कू घेतलेले आहेत आणि हे बिस्किट आहेत, केळीचे वेपर्स आहेत आणि याच्यात देखील खरबूज आहेत. तर भेटूयात आपण हॉस्टेलवर गेल्यावर. तर हे आहे माझ्या मुलीचं हॉस्टेल, डेंजर डॉन. तर बघा लातूर शहर आणि हे एवढे कपडे धुतलेले आहेत मी माझ्या मुलीचे. तर वाळत टाकायला पण जागा नाही, उन्हाळा आहे, म्हटलं वाळतील. तर खरं तर इकडं आतमध्ये अलाउड नाही आहे रूममध्ये, पण मी 3 वर्ष झालं आले की आतमध्ये येते आणि माझ्या मुलीचे कपडे मी धुवून देत असते. तर बघा हे कसं बिल्डिंगचं जाळं आहे आणि इकडं बरेच हॉस्टेलच आहेत, कारण इकडं ट्युशन एरिया आहे हा.
आहे जायची रूम. तर हे आणलेलं मी सगळं इथं ठेवलंय. हे जायचा वेळ आहे. संपलेली आहे आता जाईकडची सुट्टी. आता आम्ही निघालेलो आहोत करमाळ्याला. जाई टाटा. ठेव ठेव, कर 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 की बंद.
26ला आणि ही जेवणार जेवणार. काय म्हणते?
काय म्हणलं? अभ्यासामुळं का?
मग काय बघ, हे काय नाही.
आताच अभ्यास ऐकतोय का बाबा? बाबा.
काम कसलं सगळं ते?
त्याची फिरती फिरती.
ते वाटायला पाहिजे.
सर्व धर्म समभाव.
मार्केट काम.
हा मारुती जाधवला काही काम नाही त्यांना.
समजा नेटला असलं तर येईल, नसलं तर तुझा मामा येईल सोबत, सचिन मामा.
काम असतं तर ते आलेच नाही.
जाणार आहे गुरुवार किंवा शुक्रवार जाणार बारा ह्याला कशाला त्यासाठी.
जे लांबून पेरेंट्स येतात ना त्यांच्यासाठी ती रूम आहे. आता आलेलो आहोत आम्ही लातूरवरून. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7 आणि आलेलो आहोत सोनीच्या शेतात. तर सोनीचा हा बघा हा कांदा आहे आणि ह्या कांद्यातल्या मी कांद्याची पात घेतलेली आहे. आता कोथिंबीर काढायला चालली आहे. तर ही बघा ही सोनीची केळी आहे आणि आता ह्याच्यात सोनी म्हणजे माझी बहीण. तर आता ह्याच्यातच कोथिंबीर लावली असे म्हटलेत दाजी आमचे. तर बघते मी आता कुठं कोथिंबीर लावली आहे ते. आता आलेलो आहोत आम्ही करमाळ्याला. तर बघा ही आमच्या सोनीच्या शेतातील वानवळा. तर तिच्या दारातली वांगी, कैरी आणि लिंब दिलेली आहेत. ही करडीची भाजी दिलेली आहे. गावरान कोथिंबीर आहे. गाडीत कोथिंबीर होती तर सगळ्या गाडीभर वास सुटला होता. आणि ही पातीचे ओले कांदे आहेत आणि ही खरबूज आणलेली आहेत बहिणीच्या शेतातून. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.